आज दिनांक 21 मे 2025 रोजी स्वर्गीय नाथूलालजी प्रजापती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुण्यतिथीनिमित्त माननीय श्री आमचे मित्र खेमराजभाऊ प्रजापती राजस्थानी स्टाईलवाले यांच्याकडून आज रोजी बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय खेमराजभाऊ प्रजापती व प्रजापती परिवार यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आई वडिलांची सेवा करणं हा परमधर्म. वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय आमचे मित्र खेमराज भाऊ प्रजापती उर्फ राजस्थानी स्टाईलवाले जे दरवर्षी बाबांचा स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी भोजन सेवा देतात आणि सातत्याने 3 वर्ष झालेले आहेत मित्र. आणि विशेष म्हणजे खेमराज भाऊ संपूर्ण परिवार, वहिनी भाभीजीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण परिवार येऊन या ठिकाणी वाढण करतात आहे. आदरणीय खेमराज भाऊ व प्रजापती परिवार यांचे मनापासून आभार, ज्यांनी आज या खऱ्या गरजूंना घरी कोणताही कार्यक्रम न करता, कुठे बाहेर न जाता या ठिकाणी खऱ्या गरजूंना, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय खेमराज भाऊ प्रजापती व प्रजापती परिवार राजस्थानी स्टाईलवाले यांचे मनापासून आभार. संपूर्ण परिवार येऊन या ठिकाणी निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आम्ही तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. माझी बसलेल्या पोरांना विनंती, जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा गड्या हो. ज्या दिवशी मायबाप जाईल त्या दिवशी माणूस नक्कीच पोरका होतो. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. अग तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, रायली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून बसणाऱ्या मायबापाला माझी विनंती बाबा, प्रत्येकानं आपल्या आईवडिलांची सेवा करा. ज्याला वाटत असेल म्हातारपणी आपल्या पोरांनी आपल्याला भाकरी घालावं, त्यांनी पोरांसाठी पैसे कमवू नका, जमीन कमवू नका, त्यांनी फक्त आणि फक्त पोरांसाठी संस्कार कमवा. ज्यांनी म्हातारपणी पैसे कमवले ना बाबा, त्यांची परिस्थिती कशी आहे. तूने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळ. तूने नाही पाणी पाजिले, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाळ, राहून अर्ध कोटी सांज सकाळ. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळ, तूने नाही पाणी पाजिले. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं.